प्राचीन काळात भारतभूमीवर एक महाकाव्य घडत होतं. त्यात अर्जुन नावाचा एक पराक्रमी योद्धा होता, जो आपल्या धनुर्विद्येसाठी प्रसिद्ध होता. त्याचा दिव्य सारथी श्रीकृष्ण परमज्ञानी आणि युगपुरुष होता. अर्जुन नेहमीच स्वतःला सर्वात श्रेष्ठ मानायचा, मग ते युद्ध असो की उदारता. एके दिवशी अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं, माझ्या प्रिय सख्या, या भूमीत सर्वात उदार व्यक्ती कोण आहे? श्रीकृष्णाने स्मितहास्य करत उत्तर दिलं, कर्ण. कर्णाचं नाव ऐकून अर्जुनाला धक्का बसला. कर्ण, त्याच्या स्वरात आश्चर्य आणि असहिष्णुता स्पष्ट होती. कर्ण, जो त्याचा कट्टर प्रतिस्पर्धी होता, त्याला श्रीकृष्णाने उदारतेचा सर्वोच्च मान दिला होता. अर्जुनाच्या मनात असूया दाटून आली, पण त्याने ते दाखवलं नाही. मात्र श्रीकृष्णाच्या तीक्ष्ण नजरेने त्याचा अंतरात्मा ओळखला. अर्जुनाला खरी उदारता काय असते ते शिकवायचं ठरवून श्रीकृष्णाने काही दिवसांनी त्याला एका संधीसाठी तयार केलं. एका सुंदर संध्याकाळी ते दोघं रथातून प्रवास करत होते. दूर क्षितिजावर दोन डोंगर उठून दिसत होते. श्रीकृष्णाने अर्जुनाकडे पाहून हसत विचारलं, तुला हे डोंगर कसे वाटतात? अर्जुनाने डोंगरांकडे पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात चमक आली. ते डोंगर अचानक झळायला लागले आणि क्षणात सोन्याचे बनले. अर्जुन अवाक झाला. श्रीकृष्ण म्हणाले, हे दोन सोन्याचे डोंगर तुझ्या ताब्यात देतो. तुला ते गरीब गावकऱ्यांमध्ये वाटून द्यायचे आहे. शेवटचा कण दिल्यावर मला कळव. अर्जुनाला आपली उदारता सिद्ध करण्याची हीच वेळ वाटली. त्याने सर्व गावकऱ्यांना एकत्र बोलावलं. त्याच्या घोषणेने सारा परिसर गजबजून गेला. हे दोन सोन्याचे डोंगर मी तुमच्यात वाटून देणार आहे, तो अभिमानाने म्हणाला. गावकरी कौतुकाने त्याचं नाव गाऊ लागले. अर्जुन आनंदाने कामाला लागला. दिवसरात्र तो न थकता सोनं वाटत राहिला. प्रत्येक कण स्वतःच्या हातांनी वाटायला तो जिद्दीने झटत होता. पण दोन दिवस सलग काम करूनही सोन्याचे डोंगर तसेच राहिले. उलट ते आणखीन मोठे भासत होते. शेवटी थकून भागून अर्जुन श्रीकृष्णाकडे आला आणि म्हणाला, मी थकलो आहे. हे डोंगर संपतच नाही. यावर श्रीकृष्णाने कर्णाला बोलावलं. त्याचं स्मितहास्य अजूनही चेहऱ्यावर होतं. कर्ण, तो म्हणाला, हे दोन सोन्याचे डोंगर तू गरिबांना वाटून दे, शेवटचा कण दिल्यावर मला सांग. कर्णाने एक क्षणही विचार केला नाही. जवळून जाणाऱ्या दोन गावकऱ्यांना हाक मारली आणि म्हणाला, हे दोन डोंगर तुमचे आहे.
तुम्हाला जसं हवं तसं त्याचा उपयोग करा. एवढंच बोलून कर्णाने श्रीकृष्णाला वंदन केलं आणि मागे वळून पाहता निघून गेला. अर्जुन कर्णाच्या सहजतेने चकित झाला. श्रीकृष्णाकडे पाहत तो म्हणाला, कसला माणूस आहे हा! मी एवढ परिश्रम करूनही पूर्ण करू शकलो नाही आणि त्याने क्षणात ते काम केलं. श्रीकृष्णाने हसत उत्तर दिलं, अर्जुना, तुझ्या मनात सोन्याला खूप महत्त्व आहे. तुला वाटलं की सोनं देताना योग्य व्यक्ती ठरवायला हवं. या विचारांनी तुझी शक्ती थकली. पण कर्णासाठी सोन्याला किंमतच नाही. त्याच्यासाठी खरी भेट म्हणजे देण्याचा आनंद. त्याला कोणतीही अपेक्षा नव्हती, ना स्तुतीची, ना ओळखीची. त्याने स्वतःला त्या दानातून सोडवलं आणि पुढच्या क्षणाला सामोरं गेला. श्रीकृष्णाचे शब्द अर्जुनाच्या मनात खोलवर रुजले. त्याला समजलं की दान म्हणजे फक्त वस्तू देणं नाही, तर मनाची शुद्धता आणि हेतूंची पवित्रता जास्त महत्त्वाची आहे. अर्जुनाच्या डोळ्यातून आलेले अश्रू त्याच्या मनाच्या शुद्धीकरणाची साक्ष देत होते. दानाचा खरा सौंदर्य तेव्हा उलगडतं जेव्हा आपली आसक्ती, अभिमान आणि अपेक्षा यांचा त्याग होतो. कर्णाच्या उदारतेत हीच नितळता होती, जी अर्जुनाच्या प्रयत्नांपेक्षा खूप मोठी होती.